Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं मटर पनीर बिना कांदा आणि लसूण इतकं सुंदर टेस्टी झालेलं आहे. बनवायला पण अगदी सोपं आहे. चला तर मग बघूया आपण कसं बनवायचं आहे ते. पनीर मी फ्राय करून घेतलं आहे. त्याच कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण 1/4 टीस्पून आपण हिंग घालणार आहोत आणि थोडं तमालपत्र घालणार आहोत. त्याच्यानंतर आपण जे टोमॅटो चिरलेले आहेत ते घालूया. त्यामध्ये मी एक हिरवी मिरची घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काजू घालूया. जर तुमच्याकडे मगज बी असेल तर ते पण तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर 1 इंच आपण आलं घालायचं आहे तुकडा. हे मऊ होईपर्यंत टोमॅटो आपण हे परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो आता आपले थोडे शिजलेले आहेत. विस्तव बंद करूया आणि हे थोडं थंड होऊ दे. आता हे थंड झालं आहे. मिक्सरच्या जारमध्ये घेऊया. पण मिक्सरमध्ये ग्राइंड करण्याच्या अगोदर जे आपण तमालपत्र घातलेलं होतं ते बाजूला काढून ठेवायचं आहे. आता हे ग्राइंड करून घेऊया. आता आपण मटर पनीर बनवूया. त्याच कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तेल हे गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं आपण हिंग घालूया, थोडेसे जिरे घालूया आणि जे आपण तमालपत्र बाजूला काढून ठेवलेलं होतं ते घालूया. थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये हा आपण वाटलेला मसाला घालायचा आहे आणि तेल सुटेसपर्यंत आपण हा भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. आपला मसाला आता चांगला भाजून झाला आहे. त्याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालूया. त्याच्यानंतर थोडीशी आपण हळद घालूया, 1/4 टीस्पून, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि अर्धा टीस्पून धने जिरे पावडर. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे अजून 2 मिनटं आपण मंद विस्तवावरती थोडं परतून घेऊया. परतून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालूया आणि हे जे वाफवून घेतलेले मटार आहेत ते घालूया. चांगलं मिक्स करूया. हे मिक्स करून घेतलं आहे. आता 3-4 मिनटं आपण हे मंद विस्तवावरती मसाला शिजवून घेऊया. त्याच्यासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण जे पनीर आपण फ्राय करून घेतलेलं आहे ते घालूया आणि थोडीशी आपण कसुरी मेथी घालायची आहे, त्याच्याने छान सुगंध पण येतो. मिक्स करून घेऊया.
मिक्स करून घेतलं आहे. 2 मिनटं शिजवून घेऊया. आपलं मटर पनीर झालेलं आहे. विस्तव बंद करूया आणि सर्व करूया. आपलं मटर पनीर आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकं मस्त टेस्टी झालेलं आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.